मग माझ्यासाठी पाच मिनिट नाही तर सर्वसामान्य शिवसैनिकासाठी वेळ आहे का नाही? मग हा पक्ष वाढन का? मग कधी कधी असं वाटते हे जे चाळीस आमदार पळून गेले हे योग्य होते का? मला का हे ईडीचा बेव आहे का? माझ्या घरी माझ्या बापदाद्यानं प्रॉपर्टी कमावून ठेवली आहे. तर मला इथं जाणवलं का इथं बरेचसे शिवसैनिक भेटायला येतात, त्यांना बसायला जागा नाही, चहा प्यायची पाण्याची व्यवस्था नाही, लघवीला जायची जागा तिथं जागा उपलब्ध नाही. मी सकाळच्या फ्लाईटनं नागपूरवरून आलो. मी इथे दोन चार राजकीय लोकांच्या भेटीगाठी घेण्यासाठी आलो. ते आता जे नार्वेकर साहेबांनी सोळा आमदाराच्या अपात्रतेचा निर्णय दिला यासाठी उद्धव ठाकरे साहेबांची भेट घ्यायची आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर चर्चा करायची. आणि बऱ्याचशा शिवसेनेतल्या लोकांना माहित आहे का मी कसे व्हिडिओ घेतो. जेव्हा शिवसेनेचे चाळीस आमदार गेले, ते चाळीस आमदार गेल्यानंतर अरुणाचल प्रदेशमध्ये जे रुबिया केस झाली, त्या केसमध्ये बीजेपीनं जे आमदार पळून नेले सत्ताधारी पक्षाचे आणि सत्ता स्थापन केली आणि त्यांना त्या मुख्यमंत्र्याला आत्महत्या करायला लागली मुख्यमंत्री भवनात. तर ती सगळी केस महाराष्ट्राले अनुषंगानं सुप्रीम कोर्ट का निर्णय देऊ शकते ती केस मी समजून सांगितली. शिवसेना कोणी संपवलीचे दोन व्हिडिओ घेतले. नार्वेकरांनी दिलेला निर्णय संवैधानिक आहे का असंवैधानिक आहे, ठीक आहे. गोगावलेची जे पक्षनेता म्हणून निवड केली ते कशी आहे, ते सगळे व्हिडिओ मी घेतले. सहा सहा मिलियन म्हणजे साठ साठ लाख लोकांनी व्हिडिओ पाहिले. तेव्हा असं वाटलं का बाबा भेट होईल. मी मागच्या दानवे साहेबांच्या ओएसडी आहे त्यांच्यासोबत चर्चा केली. त्यांना म्हटलं का मला तिथं भेट घ्यायची आहे. त्यांच्यासोबत चार पाच दिवसापासून फॉलोअप घेतला. त्यांनी मला म्हात्रे साहेबाचा नंबर दिला. म्हात्रे साहेबांना काल कॉल लावले, आज सकाळपासून जवळपास पंधरा वीस कॉल लावले आणि मग त्याचा कॉल लागलेच नाही. मग इथं गेटवर थांबून होतो मी, सात वाजतापासून थांबून आहे इथं. आणि त्याच्यानंतर मग मी ते भेटले तर मी त्यांना म्हटलं की मला भेट घ्यायची आहे. तर त्यांनी टाळाटाळ केली, मला भेटीचा वेळ नाही दिला. मग इकडून तिकडून फोन गेले. त्यानंतर मग त्यांनी त्या ओएसडी साहेबांना, दानवे साहेबांच्या ओएसडी साहेबांना तुम्ही कशी वेळ दिली, त्यांनी वेळ ऍक्च्युअली दिली नाही आपल्याला, ठीक आहे. पण मी वेळ मागून राहिलो होतो. मी तुमच्या बाजूने एवढे सहानुभूतीचे व्हिडिओ घेतो. बीजेपी सरकारच्या चुकीच्या धोरणात म्हणजे बीजेपीले एवढं शिंगावर घेणारा कोणताच नेता नाही. त्यांनी ईडीचं भेव आहे का आपल्या उरा उद्या ईडी येते का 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 मला का ईडीचं भेव आहे का? माझ्या घरी माझ्या बापदाद्यानं प्रॉपर्टी कमावून ठेवली आहे. म्हणून एक सहानुभूतीची चर्चा करायला आलो आणि काँग्रेसच्या इच्छुकांच्या लोकसभेच्या यादीत माझं नाव आहे, ठीक आहे, म्हणून त्याच्यावर मी चर्चा करायला आलो होतो. तर मला इथं जाणवलं का इथं बरेचसे शिवसैनिक भेटायला येतात, त्यांना बसायला जागा नाही, चहा प्यायची पाण्याची व्यवस्था नाही, लघवीला जायची जागा तिथं जागा उपलब्ध नाही, ठीक आहे. सर्वसामान्य माणूस बाळासाहेब ठाकरेचं नाव ऐकून त्या श्रद्धेनं इथे येते. आम्हाला त्या शिवसेनेबद्दल निष्ठा आहे का हे जे निष्ठा सोडून गेले, ठीक आहे, हे आहे ना चुकीचं केलं. पण तिथं गेल्यावर कळलं, मी आता हे चर्चा करायला गेलो, माझ्या सगळे ऐकून घेतलं, पण माझी उद्धव ठाकरे साहेबासोबत ठीक आहे मीटिंगही झाली नाही, पाच मिनिटाची भेटही झाली नाही. ते म्हणजे उद्या सो म्हणजे पुढच्या महिन्यात तुम्ही तुम्हाला वेळ देतो आदित्य ठाकरे साहेबाची, आणि माझं प्रोफाईल दाखवलं आणि उद्धव ठाकरे साहेबाची, तेव्हा येऊन तुम्ही चर्चा करा म्हणजे. आणि एवढं होऊन सुद्धा ते पाच मिनिट मला भेटले नाही. मी दिवसभरातले पाच मिनिट मागितले होते का मला पाच मिनिट द्या.
माझे व्हिडिओ पॉलिटिकल अनालिसिस म्हणून बरेचसे राजकीय लोक बघतात, माझे व्हिडिओ बघून प्रश्न विचारतात विधानसभेत. मग माझ्यासाठी पाच मिनिट नाही तर सर्वसामान्य शिवसैनिकासाठी वेळ आहे का नाही? मग हा पक्ष वाढन का? मग कधी कधी असं वाटते हे जे चाळीस आमदार पळून गेले हे योग्य होते का? ठीक आहे, मला असा अनुभव आला माझ्यासारख्या माणसाले सर्वसामान्य शिवसैनिकाचा का, जो सर्वसामान्य शिवसैनिक बाळासाहेब ठाकरे पहिले त्यांना व्हिजिट करत होते, मग जिल्हा अध्यक्ष जिल्हा संपर्क प्रमुख यांना व्हिजिट करायचे. त्यांना शिवसैनिकांना पहिले प्रायोरिटी होती. ती प्रायोरिटी संपली का आता मातोश्रीमधून? हा माझा प्रश्न आहे. म्हणून येणारी लोकसभा निवडणूक आहे, विधानसभा निवडणूक आहे, थोडेसे हे जे मनातले लोक आहेत ज्यांचे जे संपर्क करून देतात त्यांनी थोडीशी सहानुभूतीची वागणूक शिवसैनिकाबरोबर महाराष्ट्रातल्या लोकांनी लोकांना द्यावी, माझी अशी कळकळीची विनंती आहे. मला जो अनुभव आला, माझं इथं मन मगाशी चांगलं भांडण झालं, भांडणच झालं असं समजा. ठीक आहे, मी दोन दोन गोष्टी बोललो त्यांना, म्हटलं तुम्हाला शिवसेना संपवायची आहे, तुम्हाला वाढवायची नाही आहे. मग ते मला फोनवर फोन करून बोलवून राहिले. पहिले म्या रिक्वेस्ट केली, मग मग मला गेटवरून वापस नेलं, का चला चला बा आमचं चुकलं. मग अशी वेळच नका येऊ देऊ ना. कोण माणूस कसा आहे पहिले विचारा तर, का मी काय करून राहिलो काय नाही, कोण्या कॅटेगरीचा आहे, असं न विचारता डायरेक्ट तुम्ही त्याला टालावून देऊ राहिले. मी पाचच मिनिट मागितले, खूप काही जास्त वेळ बी नाही, पाच मिनिटात माझ्या एक्सपिरियन्स दिलं तर खतम करून दिलं. असा अनुभव मला आला, असा सर्वसामान्य शिवसैनिकाला येऊ नये एवढीच सदिच्छा या मातोश्रीवरून व्यक्त करतो. आणि हा पक्ष पुढे वाढला पाहिजे, नाही तर मग पुन्हा ते एकनाथ शिंदे साहेबांसारखं पुन्हा असं झालं नाही पाहिजे, एवढीच माझी कळकळीची विनंती मातोश्रीवरून ठाकरे घराण्याला आहे. धन्यवाद.